श्री स्वामी समर्थांचे मूळ स्थान असलेल्या अक्कलकोट येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान येथे राज्याचे माजी मुख्यमंत्री व विद्यमान राज्यसभा खासदार अशोकराव चव्हाण यांनी मंदिरास भेट देऊन स्वामी समर्थांचे दर्शन घेतले. यावेळी त्यांनी मंदिर समितीच्या सेवाभावी कार्याचे कौतुक केले. समितीचे चेअरमन महेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रथमेश इंगळे यांनी अशोकराव चव्हाण यांचा स्वामी समर्थांचे कृपावस्त्र, प्रतिमा व प्रसाद देऊन सन्मान केला. याप्रसंगी बोलताना अशोकराव चव्हाण म्हणाले की, श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान हे स्वामींचे जागृत स्थान असून भाविकांना येथे तात्काळ दर्शन मिळते. या सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात महेश इंगळे यांनी सेवाभावी वृत्तीने महत्वाची भूमिका निभावली आहे. धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय क्षेत्रातील त्यांचे कार्य सर्वसमावेशक आहे. चव्हाण यांनी पुढे सांगितले की, नगरसेवक व नगराध्यक्ष निवडणुकीत इंगळे यांचा प्रचार कार्यालयाचे शुभारंभ आपल्या हस्ते झाल्याच्या आठवणी आजही ताज्या आहेत. मंदिर समितीने वेळोवेळी धार्मिक कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्वधर्म समभाव आणि अध्यात्म कार्याचा प्रसार केल्याचेही त्यांनी नमूद केले. याप्रसंगी आमदार अमर राजूरकर, पोलीस निरीक्षक दीपक भिताडे, विश्वस्त महेश गोगी, श्रीशैल गवंडी, प्रसाद सोनार, गिरीश पवार, श्रीकांत मलवे, विपुल जाधव, महेश मस्कले, ओंकार महाडिक, दर्शन घाडगे यांसह अनेक भाविक उपस्थित होते. या कार्यक्रमातून महेश इंगळे यांच्या सर्वसमावेशक नेतृत्वाचे दर्शन घडल्याची भावना उपस्थितांनी व्यक्त केली. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Akkalkot.